हाय, मंगल्स किचनमध्ये स्वागत आहे. मी करत आहे आज थापी वडी. त्यासाठी लाल तिखट, मीठ, कोथिंबीर, खोबरं आणि खसखस घेतलेली आहे. त्याच्यासाठी मी आता बेसन पीठ घेतलेलं आहे वडी करण्यासाठी. 2 चमचे मी तेल टाकून घेते कढईत. खूप छान लागते थापी वडी, आमच्यात सगळ्यांना आवडते. आपल्यात महाळाच्यात पंधरवड्यात करते, पण आमच्यात असं पण आवडते खूप. मग मुली खातेत, डब्यात पण घेऊन जातेत. आणि एक ताट घेतलं मी ताटाला, आता सगळ्या ताटाला तेल लावून घेते सगळ्या बाजूने वडी थापण्यासाठी. पहिलं म्हाळाला करून खायची, आता काय मध्ये आधी आवडती सगळ्यांना म्हणून करतो पण आम्ही थोडं जेवताना तोंडी लावायला आहे. तर तेल टाकलेलं आहे ना, त्याच्यात मी थोडंसं पाणी ओतते, जपून वता कारण उडलं जास्त करून. मी तिखट नाही आधी टाकलं, पाणी ओतून घेतलं तेल टाकल्यानंतर. अर्धा तांब्या पाणी ओतलं मी, जेवढं लागायचं तेवढीच करायची आपल्याला. आता अर्धा चमचा मी तिखट टाकलं, तिखट नाही जास्त करत कारण तिखट खात नाहीत ना लहान मुलं. चवीनुसार मीठ टाकलं. तर चांगली उकळी येऊन देते मी. मीठ तिखट पाणी मिसळलं आहे ना, उकळी येऊन देते. आणि हे जे पातेले मी मिक्स केले ना हे तेवढंच मी पीठ घेतलेलं आहे. आता मी पीठ ते मिक्स केलं चांगलं, कारण गाठी होत नाहीत ना. पहिलं आम्ही हातानंच हे करायचो, खूप छान व्हायचं, पण आता अशी पद्धत निघाली सोपी. मग मी ओतलं, उकळलं होतं पाणी, त्याच्यात मी सगळं पीठ ओतून घेतलं आणि छानपैकी हलवलं. मध्ये आधी आमच्या बाळाचा आवाज येतो, बाळ ओरडतं, हसतं, खेळतं, येऊन पकडतं मागून. स्वयंपाक करत असते ना, उभं राहतं येऊन धरून राज. हे असं छान झालं बघा आता. आणि तेल टाकून चांगली वाफ येऊन द्यायची. 4 ते 5 वेळा चांगली वाफ येऊन दिल्याशिवाय वड्याच होत नाही. चांगलं तेल टाकून मी 4 वेळा चांगलं वाफवलं बघा. आता हे बघा, आता चिकटत नाही हाताला. हाताला जोपर्यंत चिकटायचं बंद होतं तोपर्यंत वाफ येऊन द्यायची छानपैकी. आता ताटाला मी तेल लावून घेतलं होतं गरम गरम, त्याच्यात मी टाकून घेते ताटात. आता गरम आहे त्यामुळे मी झाऱ्यानेच हे करते, पहिल्यांदा सगळं ताटात पसरून घेते. सगळ्यांना आवडतात वड्या, तुम्हाला पण आवडत असतील. सगळ्याकडे वेगळी वेगळी पद्धत करण्याची. आमच्या इकडं खसखस ते टाकून करतात, काही काही ठिकाणी फक्त ओलं खोबरं आणि कोथिंबीर टाकतात, पण आमच्या इकडं खसखस टाकतात. आम्हाला हे सासूबाईंनी शिकवली वडी करायला, करायची नेहमी. मग मला पण खूप आवडती ही वडी. आता फुलपात्राला जरा तेल लावून घेते मागून मी आणि त्याने थापून घेते.
पातळ अशी थापून घ्यायची. का आमचा राज बसलाय माझ्याजवळ, <laughs> बघतोय काय करते आजी. आता जवळ थंड झाले म्हटल्यानंतर मी फुलपात्र ठेवून हाताने मी करून घेते. खसखस टाकून घेते. छान पातळ अशी थापून घेतलेली आहे. आता खोबरं टाकून घेते. सगळीकडं असं खोबरं मस्तपैकी टाकून घेते, हाताने थापून घेते चांगली. आता कोथिंबीर टाकते. जी रस्सा भाजी बी खूप छान होते अहो, मस्त लागते. महाराष्ट्रात जिकडं तिकडं महाला वेगळ्या वेगळ्या पद्धतीने ही वडी करतात. सोलापूर जिल्ह्यात अशी करतात, सातारा जिल्ह्यात वेगळीच करतात, सगळीकडे वेगळी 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 पद्धत असते. आता वड्या मी कापून घेते. इतके छान निघालेत ना, खूप मस्त झालेत. पण याला चांगली चार ते पाच वेळा चांगली वाफ येऊन द्यायला लागते. हे बघा किती छान निघालेत बघा वड्या, मस्तच निघालेत. शाळेतनं आल्यानंतर आमची नात खुश, तिला तर इतक्या आवडतात ना, चपातीवर खाते अशीच खाते. तुम्हाला कशा वाटला थापी वडींचा व्हिडिओ? लाईक शेअर सबस्क्राईब करा.